मित्रांनो, खरं तर मला या विषयावरती व्हिडिओ बनवायचा नव्हता, म्हणलं ठीक आहे, पण बऱ्याच जणांच्या कमेंट यायला लागले, बरेच जण बोलायला लागले, घनश्यामजी तुम्ही सगळ्या प्रश्नावर उत्तरं देता, सगळ्या कोणी आरोप केले की ते आरोप सहजपणे फेटाळून लावतात, मग सूरज चव्हाणच्या लग्नाला का गेले नाही, हे जे उत्तर आम्हाला द्या, हे जे उत्तर आम्हाला द्या, बरेच जणांनी कमेंट केलेत. तर मित्रांनो, त्याचं आज मी तुम्हाला एक कारण सांगतो आणि विशेष म्हणजे मलाही त्याच्या लग्नाला जायचं होतं मित्रांनो, पण खरं सांगतो की माझे जे काही दौरे चालू होते, माझे 3 महिन्यासाठी TV9 Marathi बरोबर ॲग्रीमेंट झालेलं आहे की शो सोडून मला कुठेही जाता येत नाही आणि काही शो असतील तर इमर्जन्सी जर मी घेतले तर ते मला करता येतात, नाही तर मला ते शो करता येत नाहीत. त्यामुळे मित्रांनो, माझे 3 महिन्याचे TV9 Marathi बरोबर टाईप असल्यामुळे मला कुठेही जाता येत नाही. जर इमर्जन्सी काय असेल, घरातलं काय असेल तर मला त्याच्यासाठी सुट्टी काढता येते. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, सूरज चव्हाणचं ज्या दिवशी लग्न झालं म्हणजे 29 तारखेला, तेव्हा मी अमरावतीत होतो मित्रांनो. तिथून मला येणं सोपं नव्हतं. तेव्हा तुम्ही स्टोरी बघितली असेल किंवा नसेल बघितली तर त्या तारखेची स्टोरी सुद्धा मी टाकलेली आहे, कारण तुम्हाला वाटेल की हे खोटं बोलतात, हे बनवतात आपल्याला, तर तसं काही नाही मित्रांनो. त्यामुळे प्लीज कोणी ट्रोल करू नका की सूरज चव्हाणच्या गरीबाच्या लग्नाला तू गेला नाही, अख्खा महाराष्ट्र फिरतो, असं काही नाही मित्रांनो. आणि सूरज चव्हाण एक निरागस साधा व्यक्तिमत्व आहे, त्या भावाच्या पाठीमागे तर आमच्या कायम शुभेच्छा आशीर्वाद जनतेच्या आहेतच, पण माझ्या सुद्धा शुभेच्छा आहेतच. आणि कसं आहे मित्रांनो, मी जरी त्याच्या लग्नाला गेलो नसलो तरी शुभेच्छा मात्र नक्कीच माझ्या त्याच्याबरोबर असतील आणि मी त्याचे 100% घरी जाऊन गाठ घेईल. हे इलेक्शन वगैरे झालं ना, निवांत त्याला जाऊन भेटेल, त्याच्याशी चर्चा करेल. त्यामुळं प्लीज कोणी काळजी करू नका. आणि मी का लग्नाला गेलो नाही याचं तुम्हाला उत्तर मिळालंच असेल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. असं काही समजू नका तो गरीब आहे म्हणून मी गेलो नाही किंवा बाकीचे प्रत्येकाच्या मागं काहीतरी कामं असतील काही त्याविषयी, त्यामुळे मला जाणं जमलं नाही. प्लीज मित्रांनो, तुम्ही समजून घ्याल या अपेक्षा करतोय.